रात्रीचे बारा वाजले होते. घरात मी एकटीच होते. सगळीकडे शांतता होती, पण त्या शांततेत काहीतरी दडलेले वाटत होते. खिडकीबाहेर वारा सुटला होता, पडदे हलत होते आणि माझ्या मनात नकळत भीती जागी होत होती. मी स्वतःला समजावलं होते, घाबरायचं काही कारण नाही. पण तेवढ्यात खिडकीतून कर्र असा आवाज आला. माझं काळीज दडपलं गेलं, श्वास थांबल्यासारखा झाला. मी खिडकीकडे पाहिले, पण अंधाराशिवाय काहीच दिसलं नव्हतं. थोड्या वेळात मला पावलांचा आवाज ऐकू आला, माझ्याच खोलीत येणारा. माझे हात थरथरायला लागले, डोळ्यात पाणी आलं. माझा किंचाळावंसं वाटलं होतं. माझा आवाज काही फुटेना. "कोण आहे तिथे?" मी घाबरलेल्या आवाजात विचारलं. काहीच उत्तर आलं नाही. अचानक वीज चमकली. त्या क्षणी उजेडात मला एक वृद्ध माणूस दिसला. पांढरे केस, खोल डोळे आणि चेहऱ्यावर थकलेली शांतता. तो मला भीतीदायक वाटला नाही, उलट त्याच्याकडे पाहून मन भरून आले. तो हळूच म्हणाला, "घाबरू नकोस बाळा, मी तुला त्रास द्यायला आलो नाही." माझ्या अंगावरचा थरार थोडा उतरला. मी धीर करून विचारलं, "तुम्ही कोण आहात? इथे काय करताय?" तो हलकेच हसला. त्या हसण्यात खूप वेदना होत्या. "हे घर कधी माझं होते. इथे मी स्वप्न पाहिली आणि इथेच मोडली." ते ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू ओघळले. मला जाणवलं होतं की भूत नाही, तर अपूर्ण राहिलेल्या भावना होत्या, एकटेपणा होता, दुःख न सांगता गेलेली वेदना. हे सगळं त्या घरात अडकून पडलं. तो पुढे म्हणाला, "कोणीही एकटं पडू नये एवढीच माझी इच्छा आहे." हळूहळू त्याची आकृती पुसट होत गेली आणि तो नाहीसा झाला. खोलीत शांतता पसरली, पण आता ती शांतता वेगळीच होती. भीतीची नव्हती, तर शिकवण देणारी होती. त्या रात्रीनंतर मी बदलले. माणसांच्या भावनांकडे, त्यांच्या दुःखांकडे मी नव्या नजरेने पाहायला शिकले. कारण त्या काळोखलेल्या घरात मला भीती नाही, तर माणुसकीचा खरा अर्थ सापडला. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe to my channel. Thank you.